आपल्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सांगायचंय की कुठलेही निकष आम्ही बदल केलेले नाही आहेत. 2.5 लाखाचं उत्पन्न त्याच्यापेक्षा कमी असणं लाभार्थी असण्यासाठी हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित आधीच केलेलं होतं. दुचाकी वाहन असावं, चारचाकी वाहन नसावं हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित हे केलेलं होतं. ते राज्यातल्या रहिवासी असाव्या, सरकारी नोकरदार नसाव्या, हे जे सगळे निकष आहेत हे पहिल्या शासन निर्णयामध्ये निर्गमित केलेले आहेत. त्याच्यामध्ये कुठलाही बदल आम्ही केलेला नाही आहे. आम्ही ज्या वेळेला पहिलं ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या वेळेला स्क्रुटिनी चालू केली त्यावेळेला 70-75 हजार अर्ज असे होते की जे पात्र होत नव्हते, जे त्यावेळेला ड्रॉप करण्यात आले होते. सप्टेंबरमध्ये स्क्रुटिनी केली त्यावेळेला तर 1 लाखापेक्षा अधिक असे अर्ज होते की जे पात्र होत नव्हते. त्याच्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा त्या पद्धतीनं होतं. त्यामुळे अशा पद्धतीचं लाभार्थ्यांची संख्या कमी जास्त होणं हे काही अचानक केलेलं आहे अशातला काही भाग नाही. आणि निकषांमध्ये काही तक्रारी ज्या ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर महिन्यामध्ये ज्या प्राप्त झालेल्या आहेत, जे एका ह्याच्यावरून 2-2 3-3 वेळा लाभ घेत आहेत अकाउंट्समधना, किंवा ज्यांच्या चारचाकी वाहनं आहेत पण तरीसुद्धा ते अशा जे काही कंप्लेंट बेस्ड आहेत त्या संदर्भातली चौकशी करून त्यांचा आधीचा कुठलाही लाभ आम्ही त्यांच्या अकाउंटमधून परत घेतलेला नाही, अशा पद्धतीचा कुठला निर्णय झालेला नाही. फक्त क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये जे पात्र ठरत नाहीयेत त्यांना त्या महिन्यापासूनचा लाभ हा बंद करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी ही पावलं उचललेली आहेत.
आताच तुम्ही पाहिलेलं आहे, आपल्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल एक मोठी अपडेट दिलेली आहे. तर त्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये जे निकष अगोदर दिलेले होते, लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये कोणताही बदल होणार नाही. तर ते निकष कोणते आहेत आणि त्यांनी आतापर्यंत आपल्या सरकारने नवीन निकष कोणते लागू केलेले आहेत, तर लाडकी बहीण योजनेचा लाभ आपल्याला मिळत राहावा यासाठी आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, तर त्या इथं आपल्याला चार गोष्टी आपण इथे आज पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका. तर शेवटच्या ज्या दोन गोष्टी आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. तर लाडकी बहीण योजनेबद्दल एक मोठी बातमी समोर आलेली आहे. तर अपात्र लाडक्या बहिणीची संख्या आता 9 लाखांवर गेलेली आहे. पहा, म्हणजे जे आपण अगोदर न्यूज पाहिलेली होती, ज्या बातम्या पाहिलेल्या होत्या की लाडकी बहीण योजनेतून 5 लाख महिला अपात्र होत्या आणि आकडा वाढत होता, तर तो आकडा वाढत आता 9 लाखापर्यंत इथं गेलेला आहे. तर 1500 रुपये बंद होणार जर तुम्ही दरवर्षी eKYC केली नसेल. पहा, ज्या ज्या लाडक्या बहिणींची eKYC केलेली नसेल तर त्यांचा जो लाडक्या बहिणीचा 1500 रुपये हा जो लाभ आहे बंद होणार आहे, तो त्यांना इथून पुढे बंद होणार आहे, तो लाभ त्यांना ते मिळणार नाही. तर त्याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत.
तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून कमी केलेल्या महिलांची संख्या 9 लाखावर होणार आहे. पहा, तर पहा, यापूर्वी 5 लाख लाडक्या बहिणींची नावे कमी करण्यात आलेली होती, वगळण्यात आलेली होती. तर पहा, तर ही 5 लाख नावे पहिली आणि आता नव्याने 4 लाख महिलांची नावे यातून कमी करण्यात आल्याची माहिती इथं समोर आलेली आहे. पहा, त्यामुळे राज्य सरकारच्या 945 कोटी रुपयांची इथं बचत होणार असल्याचीही माहिती समोर आलेली आहे. मिळणार होता तर 1500 रुपये जो हप्ता मिळणार होता तर तो आता ह्या 9 लाख महिलांना हा 1500 रुपये हप्ता मिळणार नाही. तर त्यांच्यामुळे आपल्या सरकारची 945 कोटी रुपयांची बचत इथं झालेली आहे. तर नमो शेतकरी योजनेचा लाभ आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या 5 लाख महिला आहेत. पहा, नमो शेतकरी योजनेचा लाभ आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या एकूण 5 लाख महिला आहेत. तर या महिलांना लाडकी बहीण योजनेतील फक्त 500 रुपये आता इथं मिळणार आहेत. पहा, तर मित्रांनो, सर्वांना माहीत असेलच, नमो शेतकरी योजनेतून 1000 रुपये इथं मिळत आहेत आणि लाडकी बहीण योजनेतून 1500 रुपये इथं मिळत आहेत. तर आता जे कोणी नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना तो लाभ मिळणारच आहे नमो शेतकरीचा 1000 रुपये, परंतु लाडकी बहीण योजनेचा लाभ त्यांना फक्त इथं 500 रुपये मिळणार आहे. म्हणजेच असे त्यांना एकूण इथं 1500 रुपयेच मिळणार आहेत. तर अशा प्रकारे आता इथून पुढे त्यांना लाभ मिळणार आहे. तर दिव्यांग विभागातून लाभ मिळणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेतून त्यांना वगळलं जाणार आहे. पहा, ज्या ज्या महिलांनी दिव्यांग विभागातून लाभ घेतलेला आहे तर त्या महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळलं जाणार आहे. वाहन असलेल्या 2.5 लाख महिला आहेत त्यांनाही यातून वगळण्यात येणार आहे. पहा, तर ज्या महिलांकडे 4 चाकी वाहन आहे त्यांना, त्या अशा 2.5 लाख महिला आहेत त्यांना सुद्धा या योजनेतून वगळण्यात येणार आहे. सोबतच निकषात न बसणाऱ्या अनेक महिला आहेत त्यांनीही पैसे परत करायला सुरुवात केलेली आहे किंवा आता आपल्यामध्ये बदल झालेला आहे, तर त्यांनी सुद्धा स्वतःहून लाभ परत केलेला आहे आणि त्यांनी ह्या लाडकी बहीण योजनेचा लाभ इथून पुढे सोडलेला आहे. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे नवे निकष कोणते आहेत ते आपण इथे पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका. तर लाडकी बहीण योजनेचे जे नवीन निकष आहेत ते सर्वांना लागू असणार आहेत आणि जो कोणी ह्या निकषांची पूर्तता करणार नाही तर त्या ह्या योजनेतून अपात्र होणार आहेत. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सरकारकडून नवे निकष लागू केलेले आहेत. तर पात्र महिलांनाच योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरकारकडून आता कठोर पावले उचलली जाणार आहेत. तर ती कठोर पावले कोणती आहेत? तर पहा, लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना दरवर्षी म्हणजेच प्रत्येक वर्षाला जून महिन्यात बँकेत eKYC करून हयातीचा दाखलाही जोडावा लागणार आहे. लाडकी बहीण योजनेतील ज्या ज्या महिला लाभार्थी आहेत तर त्या महिलांना दरवर्षी जून महिन्यामध्ये बँकेमध्ये जाऊन त्यांना eKYC करायची आहे आणि eKYC करून त्यांनी हयातीचा दाखलाही त्यांना जोडायचा आहे. हयातीचा दाखला म्हणजेच जिवंत त्यांनी असल्याचा पुरावा असणार आहे. तर तो तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतमधून तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्हाला तो हयातीचा दाखलाही त्यासोबत त्या eKYC सोबत तुम्हाला जोडून बँकेमध्ये जमा करायचा आहे. दरवर्षी 1 जून ते 1 जुलै दरम्यान eKYC करावी लागणार आहे. पहा, तुम्हाला eKYC साठी जो वेळ दिलेला आहे तो इथं 1 महिन्याचा वेळ असणार आहे. 1 जून ते 1 जुलै या दरम्यान तुम्हाला ही eKYC प्रत्येक पात्र लाडक्या बहिणींना ही eKYC इथं महत्त्वाची असणार आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणी या eKYC करणार नाहीत त्या या योजनेतून अपात्र होणार आहेत. त्यांना इथून पुढे जो 1500 रुपयाचा लाभ आहे तो मिळणार नाही. तर ज्या महिला विविध सरकारी योजनेचा लाभ घेतात आणि ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखाहून अधिक आहे त्यांचा या योजनेतून अपात्र होणार आहेत, त्यांना या योजनेतून आता लाभ दिला जाणार नाही. पहा, सर्वांनी eKYC करणं गरजेचं असणार आहे. 1 जून ते 1 जुलै म्हणजेच 30 ते 31 दिवसांच्या कालावधीमध्ये तुम्ही हे eKYC करून घ्यायची आहे. आणि ज्या ज्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असणार आहे त्यांना देखील ह्या योजनेचा लाभ इथं यापुढे मिळणार नाही. पहा, प्रत्येक लाडक्या बहिणीचं जे उत्पन्न आहे ते 2.5 लाखच आहे का त्यापेक्षा जास्त आहे, तर हे तपासण्यासाठी प्राप्तिकर विभागाची ती आपलं सरकार मदत घेणार आहे आणि त्यांच्यामार्फत ते उत्पन्न सर्व पात्र लाडक्या बहिणीचं उत्पन्न किती आहे ते तपासलं जाणार आहे. तर पहा, नव्याने पात्र झालेले तसेच नव्याने आधार जोडणी केलेल्या लाभार्थ्यांना आता आधीच्या महिन्यांचा म्हणजेच जुलैपासून लाभ न देता अर्ज मंजूर झाल्याच्या पुढील महिन्यापासून लाभ दिला जाणार आहे. पहा, आता लवकरच अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. तर ज्या ज्या महिलांनी अर्ज केलेला नाही त्यांनी लगेच अर्ज करून घ्यायचा आहे आणि त्यांना आता म्हणजेच तुम्ही समजा अर्ज भरायला आता पुढच्या महिन्यापासून सुरुवात झाली तर त्यांना म्हणजेच मार्च महिन्यापासूनच लाभ मिळणार आहे. त्यांना मागच्या जुलै 2024 पासून लाभ मिळणार नाही. त्यांनी ज्या महिन्यामध्ये अर्ज केलेला आहे त्यांना त्या महिन्यापासूनच लाभ मिळणार आहे. तर पहा, लाभार्थ्यांची छाननी सुरू. तर ज्या ज्या महिलांनी लाभ घेतलेला आहे, ज्या ज्या महिला पात्र आहेत, अपात्र आहेत, अशा सर्व महिलांच्या त्यांची छाननी इथं सुरू आहे. तर आपल्याला पहा, सरकारने सांगितलेलं आहे की महायुती सरकारने सत्तेत निवडून आल्यास जी आपल्या लाडकी बहीण योजनेची रक्कम होती 1500 रुपये, तर ती 1500 रुपयावरून 2100 रुपये करू असं आश्वासन दिलेलं होतं. म्हणजेच आपल्या रकमेमध्ये 600 रुपयांची वाढ करू असं सरकारने, महायुती सरकारने इथं सांगितलेलं होतं. तर त्यानंतर पुढील महिन्यात सादर केल्या जाणाऱ्या अर्थसंकल्पात याबद्दल घोषणा केली जाऊ शकते. पहा, सरकारचा सकारात्मक निर्णय आपल्याला इथं दिसून येत आहे, कारण पुढच्या महिन्यामध्ये म्हणजेच मार्च महिन्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि त्या अर्थसंकल्पामध्ये आपल्या पात्र लाडक्या बहिणीला आनंदाची बातमी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर पहा, दरम्यान या योजनेतून अपात्र असलेल्या महिलांना काढून टाकण्यासाठी सध्या लाभार्थ्याची छाननी केली जात आहे. पहा, या योजनेचा जे लाभ घेत आहेत, जी चुकीच्या पद्धतीने लाभ घेत आहेत, तर त्या महिलांना या योजनेतून काढून टाकण्यात येणार आहे. आतापर्यंत 5 लाख आणि कालपासून 4 लाखांची त्यामध्ये भर झालेली आहे, म्हणजेच टोटल 9 लाख महिला या योजनेतून अपात्र होणार आहेत. ते आपण आत्ताच वरी पाहिलेलं होतं. तर पहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही संख्या 15 लाखापर्यंत जाऊ शकते असं देखील सांगितलेलं आहे. पहा, आत्तापर्यंत 9 लाख लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत, परंतु ही जी संख्या आहे 9 लाख न राहता ती 15 लाखावर जाऊ शकते असं आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर पहा, राज्य सरकारकडून 5 वेगवेगळ्या निकषांच्या आधारे लाभार्थी महिलांची छाननी केली जात आहे. पहा, 5 निकषांच्या आधारे या लाभार्थी महिलांची छाननी केली जात आहे. तर ते 5 निकष कोणते आहेत पहा, चारचाकी वाहने असणे, सरकारी नोकरी असलेल्या महिला या योजनेतून वगळण्यात येणार आहेत. तसेच सरकारी योजनांचा 1500 रुपयांपेक्षा जास्त लाभ मिळवणाऱ्या लाभार्थ्यांना अपात्र ठरविण्यात येणार आहे आणि मासिक उत्पन्न 20,000पेक्षा जास्त आहे अशा देखील महिला या योजनेतून अपात्र करण्यात येणार आहेत. फेब्रुवारी महिन्याचा जो 8वा हप्ता आहे, तर पहा, यासाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे. तर लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज, तर उद्यापासूनच खात्यावर 1500 रुपये जमा होणार आहेत. अर्थ खात्यातून 3490 कोटी रुपये वर्ग केलेले आहेत. पहा, तर उद्यापासून म्हणजेच दिनांक 21 फेब्रुवारीपासून पात्र लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळणार आहेत. त्यांच्या खात्यावरती हा लाभ उद्यापासून वितरित केला जाणार आहे. तर लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यावर म्हणजेच उद्यापासून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 1500 रुपये आपल्याला लवकरच आपलं सरकार पाठवणार आहे. तर राज्यातील लाडक्या बहिणींसाठी मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. तर लाडकी बहीण योजनेतील फेब्रुवारी महिन्याचा जो 8वा हप्ता होता तो वेळेच्या आधीच मिळणार आहे. पहा, लाडकी बहीण योजनेसाठी जो फेब्रुवारी महिन्याचा जो 8वा हप्ता आहे तो वेळेच्या आधीच म्हणजेच उद्यापासून टप्प्याटप्प्याने प्रत्येक लाडक्या बहिणीच्या खात्यावरती हा हप्ता तो वर्ग केला जाणार आहे. तर पहा, मिळालेल्या माहितीनुसार फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो उद्यापासून द्यायला सुरुवात होणार आहे. यासाठी वित्त विभागाकडून 3490 कोटी रुपये वर्ग करण्यात आलेले आहेत. पहा, तर 3490 कोटी रुपये वर्ग केलेले आहेत, म्हणजेच हे पैसे आपल्याला इथं मिळालेले आहेत, परंतु ते उद्यापासून आपल्या पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यावरती सोडले जाणार आहेत.